तिकडे स्वतःचं कार्यालय केलं पाहिजे किंवा महानगरपालिकेने स्वतःच्या कामासाठी ही वास्तू वापरली पाहिजे. परंतु महानगरपालिका आता काय भूमिका घेणार आहे देखील पाहावं लागणार आहे. एकीकडे आता गुन्हा देखील एकदम चार दिवस झालेले आहेत, कारण राजेश नंदा यांच्यावर वैयक्तिक आता आतापर्यंत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्यांनी अशा प्रकारचे बनावट फॉर्जरी डॉक्युमेंट केलेले आहे, यांच्यावर फॉर्जरीचा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, एम आर डी पीचा देखील झाला पाहिजे. परंतु पालिका तक्रार कधी देणार? अशा प्रकारे बोगस टी एल आर म्हणजे हा टी एल आर तुम्ही जर पाहिला म्हणजे तुमच्या आमच्यासारख्याला पण विश्वास बसणार नाही की हा टी एल आर आहे बोगस आहे. परंतु तक्रारदाराने हे डीपमध्ये गेला आणि याच्यामध्ये सर्वात मोठी भूमिका ही टी एल आर ऑफिसची देखील आहे. दोन हजार वीसला टी एल आर ऑफिसला माहीत होतं की आमच्या नावाने, आमच्या बनावट शिक्क्याने, आमच्या बनावट सहीने एक टी एल आर आहे बाजारामध्ये फिरतोय, त्याच्यावर परवानगी मागे तुम्ही शहानिशा करून स्वतः तक्रार द्यायला पाहिजे होती, परंतु नाही, टी एल आरने पण ते केलं, त्या गोष्टी काही केल्या नाही. आम्हाला काय आमची ते आमचं काम नाही. नगरपालिका सांगते की ते टी एल आरचं काम आहे. आपली जबाबदारी एकमेकावर टाकायची आणि अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं ही उभी राहतात. तुम्ही तर तुमच्या आसपास जर एखादी बिल्डिंग दिसते आपल्याला किती छान आहे, परंतु आपण म्हणतो की तिला ब्लू बोर्ड लागला म्हणजे परवानगी आहे, परंतु त्या लिगलमध्ये इलिगल काही बिल्डिंग असतात, सगळ्यात नसतात. म्हणजे त्यांना बांधकाम परवानगी असते, परंतु आउट ऑफ the way जाऊन कुठेतरी मार्जिन कमी करून कुठे फ्लोअर हे करून परवानगी दिलेली असते.